तपोवनातून तुझ्या उजळली संत जनाची वाणी, तपोवनातून तुझ्या उजळली संत जनाची वाणी, मातीमधून तुझ्या जन्मल्या नररत्नांच्या खाणी. सर्वप्रथम अशा या महाराष्ट्राच्या वैभवशाली मातीला त्रिवार वंदन करतो. प्रजावत्सल समतेचे पुरस्कर्ते आणि निधड्या छातीचे कर्ते सुधारक, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांना वंदन करून आज मी आपल्यासमोर विषय मांडतोय राजर्षी शाहू महाराज. अखंड भारताला सामाजिक समतेचा विचार देऊन या देशामध्ये क्रांतिकारक निर्णय घेणारे, लोककल्याण करणारे जाणते राजे म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून माझे राजर्षी शाहू महाराज. माझ्या बंधू आणि भगिनींनो, राजर्षी शाहू महाराजांनी या देशामध्ये सामाजिक समतेची बीजे रोवली आणि या सामाजिक समतेतूनच खऱ्या अर्थाने या देशामध्ये क्रांती झाली. मित्र हो, ज्या कालखंडामध्ये ब्रिटिशांचे वर्चस्व भारतावर होते त्या कालखंडामध्ये ब्रिटिशांना विरोध करून सामाजिक समतेचा विचार जनमानसात रुजवण्याचं काम या माझ्या छत्रपती शाहू राजांनी केलं. शिक्षण हे परिवर्तनाचं माध्यम आहे हे ओळखून राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळी सक्तीच्या आणि मोफत शिक्षणाची सोय कोल्हापूर संस्थानात आणली. यामुळे गरिबांची आणि सर्वसामान्य जनतेची मुलं कोणताही भेदभाव न करता एकत्र शिकू लागली आणि तेव्हाच तेव्हाच खऱ्या अर्थाने बहुजन समाजाची क्रांती झाली. अहो, आपल्या सर्वांना तर माहितीच आहे, कोल्हापूरला वसतिगृहाची जननी म्हणून ओळखले जाते. माझ्या या जाणत्या राजाला मनापासून वाटायचं की बहुजनांची पोरं शिकली पाहिजेत, शिकून मोठी झाली पाहिजेत आणि म्हणून महाराजांनी सर्वधर्मीय वसतिगृहाची स्थापना केली. या वसतिगृहातून अनेक हिरे शिकून बाहेर पडले आणि त्यातीलच एक हिरा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर रयत शिक्षण संस्था स्थापन करणारे कर्मवीर भाऊराव पाटील. हो हो, आपले अण्णा हे सुद्धा महाराजांनी स्थापन केलेल्या या वसतिगृहाचेच विद्यार्थी होते. राजर्षी शाहू महाराज हे विज्ञानवादी राजे होते. आपल्या समाजातील अज्ञान, अंधकार, अंधश्रद्धा या नष्ट व्हाव्या म्हणून महाराजांनी कठोरातले कठोर कायदे केले आणि हा नुसते कायदेच केले नाही तर त्याची अंमलबजावणी सुद्धा केली. रोमच्या धर्तीवर कुस्तीची मैदाने निर्माण केली. माझ्या या जाणत्या राजाला माहित होतं नुसता कुस्तीचे मैदाने निर्माण करून उपयोग नाही आहे, तर कुस्ती जिंकणाऱ्या पैलवानांच्या पोटा पाण्याची सुद्धा सोय झाली पाहिजे. म्हणून महाराजांनी त्या पैलवानांना सुद्धा मदत केली. माझ्या राजाचा दृष्टिकोन हा विशाल होता. आज नुसता भारतभर नव्हे तर संपूर्ण जगभर कोल्हापूरची ओळख कलापूर म्हणून झालेली दिसते आहे, ते फक्त आणि फक्त माझ्या राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराजांनी या धर्तीवर अनेक कुस्तींची मैदाने उभारली, लोककलेला राजाश्रय दिला. माझ्या राजाचं दूरदृष्टीचं उदाहरण देताना मी असे सांगेन की कोल्हापूर ते मिरजचा जो रेल्वे मार्ग आहे ना, त्याचा शुभारंभ महाराजांनी केला आणि 1909 मध्ये न भूतो न भविष्यती असं स्वयंचलित दरवाजा असलेला जगातील पहिलं राधानगरी धरण महाराजांनी उभारलं. अहो, राजर्षी शाहू महाराज हे खऱ्या अर्थानं क्रांतिकारक राजे होते. राजर्षी शाहू महाराज विषयाच्या उत्तरार्धात जाताना मी असे सांगेन की कोल्हापूरच्या शाहू मिलची ऐतिहासिक स्थापना महाराजांनी केली हे सांगणं अनिवार्य आहे. यातून कोल्हापूरला वस्त्रनगरी म्हणून निर्माण करण्याचा प्रयत्न राजर्षी शाहू महाराजांनी केला. अहो, सूर्य केशवराव भोसले यांच्यावर महाराजांचा अफाट प्रेम होतं. केशवराव भोसले हे एक उत्तम नट होते. त्यांच्या अभिनयामुळे समोर बसलेल्या प्रेक्षकाच्या डोळ्यात पाणी आलंच पाहिजे इतका दमदार अभिनय त्यांचा होता. ज्यावेळी केशवराव भोसलेंचं निधन झालं तेव्हा महाराजांना प्रचंड दुःख झालं. माझा माझा केशव गेला असं म्हणत महाराजांनी नयनाश्रूंना वाट मोकळी करून दिली. अहो, महाराजांनी शाहू मिलची स्थापना केली. यातून कोल्हापूरला वस्त्रनगरी म्हणून निर्माण करण्याचा प्रयत्न राजर्षी शाहू महाराजांनी केला. विषयाच्या उत्तरार्धात जाताना मी असे सांगेन की कोल्हापूरच्या शाहू मिलची स्थापना महाराजांनी केली खरी, पण मित्रांनो, महाराजांना त्या कुस्तीसोबत शिकारची सुद्धा खूप आवड होती. महाराज हे शिकार सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने करायचे. अहो, एक तुम्हाला सांगतो की महाराज शिकार करण्यासाठी गेले होते आणि त्यांच्या समोर वात्सल्याने वेडी झालेली अस्वलीन येऊन उभी राहिली. त्या अस्वलीने बघून, त्या अस्वलींचा क्रोध पाहून महाराजांच्या सोबत जो सैनिक होता तो भराभर झाडावर चढून बसला आणि महाराजांनी मोठ्या धैर्याने त्या अस्वलींच्या दोन्ही हाताची पंजी आणि तिच्या पावलावर आपली पावले ठेवली आणि महाराज तिचा अंदाज घेऊ लागले. अंदाज घेत असताना महाराज आपल्या सेवकांना म्हणाले, खाली उतर, अस्वलींना गोळी मार. पण तो भीतीच्या मारे वरच उभा राहिला. अशा प्रकारे महाराजांनी त्या अस्वलिनीच्या सोबत सुद्धा कुस्ती लढवली. मित्रांनो, शेवटी जाता जाता मी एवढेच सांगू इच्छितो, छत्रपती शाहूंची नगरी महान, जिथे जन्मला हा रेहान. महाराजांनी अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा यांना छेद देऊन विज्ञानवादी राज्य निर्माण करणारे, लोककल्याण करणारे जाणते राजे राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचं आचरण करून आपण नवीन राष्ट्र घडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. एवढंच बोलतो आणि मी इथं. जय महाराज, जय शाहू. धन्यवाद.